इकडे बघा रे. तर बघा, आपण नवोदयच्या बेसिक बद्दल बोलत होतो. मी आता तुम्हाला सांगितलं की संपूर्ण अभ्यासक्रम आपण कालपासून डबल सुरू केला. तर आता तुम्हाला नवोदयची परीक्षा आता लवकर आहे, मग यासाठी आपल्याला तयारी चांगल्या प्रकारे करायची आहे. मग तुम्हाला नवोदयच्या बेसिक मध्ये काय काय करणं गरजेचं आहे, मी काय आधी आधी सांगितलेलं. वर्ग पाठ करावे लागतील एक ते चाळीस पर्यंत, एक ते वीस पर्यंतचे घन करावे लागतील, विभाज्यतेच्या कसोट्या कराव्या लागतील, किंवा संख्येचे प्रकार, मूळ संख्या, समसंख्या, विषम संख्या, हे जे सगळं बेसिक आहे. कोणती क्रिया, गुणाकार असेल, भागाकार असेल, बेरीज असेल, वजाबाकी असेल, ह्या सगळ्या क्रिया तुम्हाला, किंवा काटाकाटी असेल, तर ह्या ज्या क्रिया आहेत तर ह्या सर्व क्रिया तुम्हाला चांगल्या प्रकारे करता आल्या पाहिजेत. तर हे थोडं सगळ्यांनी भान ठेवायचं आहे. तर आता आपण विभाज्यतेच्या कसोट्याकडे आज आलेलो आहोत. तर कसोट्या काय आहेत बघा, टेस्ट ऑफ डिव्हिजिबिलिटी ज्याला म्हणतो आपण. तर या कसोट्या काय आहेत? तर कसोट्या गणितामध्ये एक अजब प्रकारची त्याला जादू म्हणलं जातं. कशामुळे? ज्या विद्यार्थ्याला कसोट्या पाठ आहेत त्याला कोणती बी गणित एखाद्या संख्येला भाग जातो का नाही तो एका क्षणामध्ये सांगू शकतो. यासाठी तुम्हाला कसोट्या पाठ करायच्या, त्या समजून घ्यायच्या. कसोट्यांचा वापर मूळ अवयव काढताना देखील होणार आहे, विभाजक काढताना देखील होणार आहे, म्हणजे एकमेकाशी ते रिलेटेड आहे. त्यामुळे जो तो भाग चांगल्या प्रकारे समजून घेत जा आणि पाठ करत जा, मग ते पुन्हा आपल्याला चुकणार नाही. तर आता बघा, हे विभाज्यतेच्या कसोट्या. तर पहिल्यांदा आपण या ठिकाणी दोनची कसोटी आहे. तर दोनची कसोटी म्हणजे काय? एखाद्या संख्येला दोनने कधी भाग जातो, त्या दोनने कधी भाग जात असतो ते आपल्याला त्या ठिकाणी ओळखायचं आहे. बघा की ज्या संख्येच्या शेवटचा अंक शून्य दोन चार सहा आठ यापैकी एक असतो त्या संख्येला दोनने निशेष भाग जातो. इथे बघा, आता तुम्ही जर निरीक्षण केलं इथे शेवटचा अंक शून्य आहे, म्हणजे या संख्येला दोनने भाग जातो. मग इथं आपल्याला भाग देत बसायची गरज नाही पडली, डायरेक्ट सांगता आलं की दोनने भाग जातो किंवा नाही. इथे बघा सहा हजार चारशे अडतीस या संख्येच्या शेवटचा अंक तुम्हाला आठ दिसतोय आठ, म्हणजे या संख्येला दोन निशेष भाग जातो. आता इथे सात लाख चोवीस हजार सहाशे बावीस ही संख्या तर सहा अंकी आहे, तिच्या शेवटचा अंक बघा, शेवटचा अंक दोन आहे, म्हणजे या पण संख्येला दोन ने निशेष भाग जातो. तर हे थोडं आपल्याला पक्क लक्षात ठेवायचं आहे. मला दोनची कसोटी, ज्या संख्येच्या शेवटचा अंक म्हणजे एकक स्थानचा अंक शून्य, दोन, चार, सहा किंवा आठ यापैकी एक असतो, त्या संख्येस दोन ने निशेष भाग जातो. उदाहरणार्थ दोनशे पन्नास, सहा हजार चारशे अडतीस, सात लाख चोवीस हजार सहाशे बावीस. बघा, तर यांना दोन ने भाग जातो. ठीक आहे. आता एका कोणत्या मुलीला एखादी संख्या सांगता येईल बरं? कोण सांगतो बरं एक पाच अंकी संख्या दोन ने भाग जाते? तुमच्या मनाने उदाहरण कोण देईल? हा, अनुजा उभा राहा, सांग बरं. बघा, आता अनुजा उदाहरण दिली एक, कोणतं वाटतंय तुला एखादं सांग बरं संख्या. बघा, तिनं सांगितली forty four thousand two hundred sixty six. नीट बघा, चौवेचाळीस हजार दोनशे सहासष्ट सांगितली. आता या संख्येला दोन ने भाग जातो का? जातो. बघा, आपण भागाकार केलं का? नाही. पण न भागाकार करता आपण काय केलं? कसोटी लक्षात घेतली. मग शेवटचा अंक किती आहे? सहा आहे. म्हणजे या संख्येला दोन्ही भाग जातो, हे लक्षात ठेवा. आता पुढे आपण जाऊया. आधी कसोटी समजून घेऊ. तीनची कसोटी काय आहे नेमकं? तीनची कसोटी म्हणजे काय? एखाद्या संख्येला तीनने भाग जातो किंवा नाही हे कसं बघायचं? याला तीनची कसोटी म्हणतात. इथे बघा आता की दिलेल्या संख्येतील अंकांची बेरीज केली असता, म्हणजे जर बेरीज केली त्या संख्येस, म्हणजे त्या बेरजेस, बेरीज करून आलेली जी संख्या आहे त्या संख्येस जर तीनने भाग जात असेल तर त्या संख्येस तीनने निशेष भाग जातो. एखाद्या संख्येला आता तुम्हाला भाग जातो का नाही बघायचं तीन न, तर तुम्ही भागाकार करत बसायचं नाही. मग तुम्ही काय करणार? कसोटीचा वापर करणार. कधी बी स्मार्ट वर्क करायचं, स्मार्ट वर्क, डोंकी वर्क करायचं का नाही. बघूया आपण आता याला याला आपण तीनने भाग जातोय का विचार करू. बघा, सात अधिक आठ, सात आणि आठ किती झाले? पंधरा. पंधरा मध्ये तीन मिळवा, पंधरा आणि तीन अठरा. मग अठराला तीन ने भाग जातो का रे? जातो. तीन सख अठरा, म्हणजे त्याला तीन ने भाग जातोय, म्हणजे या संख्येवर तीन ने भाग जातो. आता बघा चोवीस हजार एकशे पस्तीस, त्याच्या अंकांची बेरीज करा. दोन मध्ये चार मिळवा, दोन आणि चार किती झाले? सहा. सहा मध्ये एक मिळवा, सहा आणि एक सात, सात मध्ये तीन मिळवा, सात आणि तीन दहा, दहा आणि पाच पंधरा, तीन पाचशे, म्हणजे याला तीन ने भाग जातो. आता इथे बघा शहात्तर हजार दोनशे एकोणचाळीस, सात आणि सात तेरा, तेरा आणि दोन पंधरा, पंधरा आणि तीन अठरा, अठरा आणि नऊ सत्तावीस, तीन नव्हे सत्तावीस, भाग जातो. म्हणा तीनची कसोटी.
दिलेल्या संख्येतील अंकांची बेरीज केली असता त्या बेरजेस जर तीनने भाग जात असेल तर त्या संख्येस तीनने निशेष भाग जातो. उदाहरणार्थ सातशे त्र्याऐंशी, चोवीस हजार एकशे पस्तीस, शहात्तर हजार दोनशे एकोणचाळीस. बघा, कसोट्याचं एक तरी गणित तुम्हाला एक्झाम मध्ये दिसतं, परीक्षेमध्ये बऱ्याचदा आलेलं आहे. हा, आता मुलांकडे तीनने भाग जाणार एखादी सांग बरं. अथर्व, अथर्व सांगेल.
चोपन्न हजार चारशे तेहतीस.
चोपन्न हजार चारशे तेहतीस ही संख्या अथर्वने सांगितली आहे. ही संख्या दिसते का बघ त्याच्यामध्ये, चोपन्न हजार चारशे तेहतीस स्पष्ट दिसेल. आता याला बघा, याच्या अंकांची बेरीज करा. पाच आणि चार नऊ, नऊ चार नऊ चार तेरा झाले, तेरा आणि तीन सोळा आणि तीन एकोणीस.
चौदा.
भाग जातोय का रे? नाही. म्हणजे इथं काय करावं लागेल आपल्याला? एक वाढवावं लागेल. तेवीस आणि एक चोवीस. बघा, पाच आणि चार नऊ, नऊ चार तेरा, तेरा आणि तीन सोळा, सोळा आणि तीन एकोणवीस. बघा, पाच आणि चार नऊ, नऊ चार तेरा, तेरा आणि तीन सोळा, सोळा आणि तीन एकोणीस, एकोणीस आणि एक वीस, वीस. मग इथे दोन घ्या, एकोणीस आणि दोन एकवीस होतात, म्हणजे तीन असं तर एकवीस. बघा, इथे दोन घेतलं तर योग्य बसतं. म्हणजे असं तुम्हाला कळालं पाहिजे, करून बघता आलं पाहिजे. दोनची तीनची कसोटी महत्वाची आहे. ठीक आहे.